एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
माणुसकीची भिंत या उपक्रमांतर्गत शहरात गरजू लोकांना उत्तम दर्जाच्या कपड्यांचे वाटप करण्यात आले. बस स्टॉपच्या येथे आधार बहुउद्देशीय संस्थातर्फे अतिशय उल्लेखनीय अशा माणुसकीची भिंत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 6 नोव्हेंबर रोजी माणुसकीची भिंत या कार्यक्रमाचे अंतर्गत जवळपास 800 ते 900 लोकांनी कपडे घेतले. आधार बहुउद्देशीय संस्था मोफत या कपड्यांचे वाटप करते. अनेक लोक जुने कपडे तसेच टाकून देतात आणि काही लोकांचे कपडे तर तसेच पडले असतात. तर या संस्थेमार्फत ते कपडे जमा करून त्यांना व्यवस्थित धुवून, इस्त्री करून, ड्रायक्लीन करून ते कपडे परत वापरण्यासारखे बनवतात आणि गरजू लोकांना वाटप करतात. माणुसकीची भिंत या उपक्रममुळे बसस्थानकावर गावाकडे जाणाऱ्या आजी आजोबा आपल्या नातवंडासाठी कपडे घेऊन गेले, तर कोणी आपल्या लहान मुलामुलीसाठी घेऊन गेले. आधार बहुउद्देशीय संस्थाच्या अशा विस्मयकारक अद्भुत उपक्रमने गरजू लोकांची मदत करून त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणले आहेत. तुम्हाला एक माहिती सांगते. सध्याच्या स्थितीत रोज फॅशन बदलत आहे, रोज ट्रेंड बदलत आहे. त्यानुसार मुलं मुली आपले कपडे बदलतात. फॅशन आणि ट्रेंडच्या अनुसार त्यांनी एकदा घातलेलं ते परत घालत नाही किंवा खूप कमी घालतात आणि ते कपडे तसेच पडले असतात, जेणेकरून कपड्यांचा वेस्ट म्हणजे कपड्यांचा कचरा निर्माण होतो. असा कपड्यांचा कचरा अतिशय मोठ्या प्रमाणात तयार होत आहे आणि कपड्यांचा वेस्ट हे सध्याच्या स्थितीत अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा बनला आहे. असे अनेक लाखो टनच्या वेस्ट कपड्यांचे डोंगर बनत आहे. त्या कपड्यांच्या वेस्टला ठेवायला देखील जागा नाही आहे आणि त्यांच्या डिकम्पोज म्हणजे सडण्याच्या प्रक्रियेला 200 वर्ष लागतात. म्हणजे एका मोठ्या डोंगराएवढे वेस्ट कपड्यांचे अनेक डोंगर बनले आहेत. सिंथेटिक, पॉलिस्टर, नायलॉन हे कपडे धर्तीवर 200 वर्षापर्यंत तसेच पडले असतात. हे कपडे सडत पण नाही आणि काहीच होत नाही. नुसतं जागा गुंतवून ठेवतात आणि वातावरण खराब करतात. असे अनेक लाखो टनच्या कपड्यांचा कचरा तसाच पडला आहे. त्यांना जाळू पण शकत नाही, कारण खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण निर्माण होऊ शकतो. कपड्यांचा ट्रेंड आणि फॅशन रोज बदलत आहे. त्यामुळे नवीन फॅशन आले की नवीन कपडे असतात आणि पॉलिस्टर, नायलॉनसारखे कपडे स्वस्त देखील भेटतात. त्यामुळे रोज बदलते फॅशन ट्रेंड आणि स्वस्त भेटणारे हे कपडे लोक आवडीने घेत आहे आणि एक दोन वेळा घालून तसेच टाकून देतात. यामुळे बदलता हवामान, बदलता फॅशन आणि बदलती आर्थिक परिस्थिती हे आपल्यासाठीच घातक ठरत आहे, हे लोकांना कळत नाही आहे. त्यामुळे नवीन कपडे घ्या, परंतु त्याला अनेकदा वापरा आणि नाही वापरायचं असेल तर कचऱ्यात टाकू नका. अशा अनेक संस्थांना दान करा, जेणेकरून संस्था जे खरे गरजू लोक आहेत त्यांना ते वाटप करतील.
नमस्कार, मी विलास पवार, आधार बौद्ध संस्था अध्यक्ष. आपण बघतच आहे का इथे माणुसकीचा भिंत नावाचा जो प्रोग्राम आहे, तिथे आपण जे गरजू व्यक्ती आहे त्यांना आपण दरवर्षीप्रमाणे कपडे वाटप करतो. हा उपक्रम मागील 10 वर्षापासून चालू आहे आणि मॅक्झिमम आपला जो संस्थेचा उद्देश आहे हे गरीब आणि गरजू व्यक्तींचा मदत मिळवण्याकरता कार्य करतो. जसं अनाथांना आईवडिलाचं काम आणि वृद्धांना मुलाचं कर्तव्य हे कर्तव्य आधार संस्था निभावत्या. हे 10 वर्षापासून असे सामाजिक कार्य चालू आहे आणि मॅक्झिमम कमीत कमी आता बघा तुम्ही 700-800 लोकांपर्यंत तर याचा लाभ घेण्यात घेत आहे विद्यार्थी.